मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या किचनमध्ये. तर आज बघू शकता मी आज सकाळ सकाळी शेंगदाणे भाजत आहे. तर तुम्हाला प्रश्न पडलेला आहे आज हिने काय बनवणार आहे. तर तुम्ही ब-, आपण नेहमी भाजी वरण भात चपाती बटाट्याची भाजी वगैरे करत असतो, पण त्याच्यासोबत आपल्याला काहीतरी असं चटणी, खोबऱ्याची चटणी किंवा लोणचं किंवा शेंगदाण्याची चटणी. तर मी आज शेंगदाण्याची चटणी बनवत आहे, ती पण माझ्या पद्धतीत. तर तुम्ही बघू शकता मी एकदम साधी सोपी आणि झटपट होणारी शेंगा चटणी बनवणार आहे. तर प्रथम बघू शकता मी वाटीभर शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. मंद आचेवर भाजून घ्यायचे आहेत, गॅस मंद आचेवर भाजून घ्यायचे आहेत. शेंगाची साल निघस्तवर आपल्याला शेंगा शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तर आणि जास्त करपू नाही द्यायचे. तर बघू शकता माझे शेंगदाणे थोडेसे भाजलेले आहेत, अजून थोडेसे आपण भाजून घेऊया. म्हणजे चांगले भाजले नंतर ना आपली शेंगा चटणी पण व्यवस्थित एकदम छान अशी टेस्टी लागणार आहे. बघू शकता माझे शेंगदाणे चांगले भाजलेले आहेत. आता आपण याला एका प्लेटात टाकून घेऊन थंड होईस्तोवर ठेवायचे आहे. तर आता आपले शेंगदाणे ना एकदम थंड झालेले आहेत. आता आपण अशा एका सुती कापडात ना ही शेंगदाणे थोडे थोडे करून असे टाकून घेऊया आणि ह्याची साल काढून घेऊया. ह्याची साल एकदम छानपैकी असं म्हणजे सगळी साल निघाली पाहिजे असे शेंग आपली साल काढायची आहे. त्याच्यामुळे मी असं शेंगाची साल काढून घेणार आहे. तर बघा निघून म्हणजे बऱ्यापैकी निघालेली आहे. आता आपण ह्याला या प्लेटात ओतून घेऊया आणि दुसरी शेंगदाणे दुसरी आपण अशाच प्रकारे साल काढून घेऊया. तर बघू शकता आपल्या सगळ्या शेंगदाण्याची अशी साल निघालेली आहे. आता आपण याला पाकडून घेऊया. आपली शेंगाची साल काढून तयार झालेली आहे आणि आपण याला असे थोडंसं पाकडून घेऊया, म्हणजे शेंगाची साल आपली बाजूला होऊन आपले शेंगदाणे यात राहतील. तर तुम्ही बघू शकता आपल्या शेंगदाण्याची साल एकदम निघालेली आहे, एकदम म्हणजे बऱ्यापैकी निघालेली आहे. अशी थोडीशी राहिली तरी चालेल. तर आपली कढई गरम झालेली आहे तिकडं. अजून परत आपल्याला हे शेंगदाणे त्यात टाकून घ्यायचे आहेत. हे बघा असे तुम्ही तुम्ही विचार कराल की शेंगदाणे चटणी आपण तर रोज बनवतो घरी, यात काय नवीन आहे. तर मी सांगते तुम्हाला नवीन काय आहे ते. शेंगा चटणी आपले वेगवेगळ्या पद्धतीत असते, तशीच मी आज पण वेगळ्या पद्धतीत बनवत आहे. तर आता हे आपण शेंगदाणे एकदम गरम करून घेऊया. गरम केल्याच्या नंतर ना आणि शेंगदाण्याची चटणी आपण मिक्सरमध्ये नाही काढणार, तर खलबत्त्यात वाटून घेणार आहे. आणि तुम्ही बघू शकता खलबत्त्यात मी कशी शेंगदाण्याची चटणी वाटणार आहे. तर बघू शकता आपल्या कढई पण गरम झालेली आहे आणि शेंगदाणे पण गरम झालेले आहेत. आता आपण यात टाकणार आहे दोन पळ्या तेल. हे बघू शकता एक पळी तेलाची आणि दोन पळ्या आपण तेल टाकणार आहे, कारण आपल्या या शेंगदाण्याच्या चटणीला असा चिकटपणा येतो ह्या तेलामुळे, त्यामुळे आपण दोन पळ्या तेल टाकून घेतलेलं आहे. यात आपण सगळे शेंगदाणे मिक्स करून घेऊया. आता शेंगदाणे असे थोडेसे कडेला कडेला करून घ्यायचं आहे आपण. आणि मध्ये आता आता तेल गरम आहे आपलं, त्यात आपण एक चमचा जिरं आणि दहा बारा पाकळ्या मी लसूण सोललेला आहे, तो लसूण त्यात टाकून घ्यायचा आहे. लसणामुळे आपल्या शेंगा चटणीला एकदम छान असा वास पण येणार आहे. तर बघू शकता हे शेंगा चटणीत मी लसूण पण टाकणार आहे. तर आता लसूण आणि जिरं आपण चांगले शेंगा चटणीत तळून घेणार आहे तेलात. त्याच्यानंतर ना आपण मसाले टाकणार आहोत त्यात. तर बघू शकता हे चांगलं शेंगा आपलं जिरं आणि लसूण चांगले तेलात तळसतं आपल्याला हे शेंगदाणे अजून तेलात भाजून घ्यायचे आहे, खरपूस अजून अजून भाजून घ्यायचे आहे.
आपण जेवताना वगैरे भाजी भाजी सोबत आपल्याला लोणचं, चटणी वगैरे खायला आपल्याला आवडते. तशाच त्याच प्रकारे ती शेंगा चटणी पण आपल्या जे रोज जेवणात उपयोग होईल अशी चटणी आहे. आणि तुम्हाला जर कमी तिखट किंवा जास्त तिखट बनवायची असली तर तुमच्या मापात आपण बनवू शकता. आमच्या घरात सगळ्यांना तिखटच चालतं, त्यामुळे मी तिखट बनवणार आहे. तर बघू शकता आपलं लसूण पण एकदम लाल झालेला आहे यात. आता आपल्याला ह्यात मसाला ऍड करायचा आहे. तर आपण पहिला एक चमचा मसाला ऍड करूयात. हे बघा घरचा आपला घरगुती मसाला आहे ह्यो, लाल मिरचीचा एक चमचा भरपूर होतो. आमचा मसाला तिखट आहे. एक मसाला पण हलवून हलवून घेऊया, मिक्स करून घेऊया त्यात आणि लागेल असं मीठ टाकून घेऊया. आता याला थंड होईपर्यंत आपल्याला वाट पण याला आता थंड करण्यासाठी ठेवणार आहे आणि मग आपल्या खलबत्त्यात ह्याला चांगलं वाटून घेणार आहे. मिक्सरमध्ये वाटल्याच्या नंतर आपण मिक्सर एक एकच फिरवू, पण ते लय जास्त बारीक होणार आहे, त्यामुळे आपण खलबत्त्यात वाटून घेणार आहे. खलबत्त्यात कसं आपल्याला जेवढं बारीक जेवढं बारीक ठेवता येईल तेवढं बारीक ठेवता येतं, जेवढं मोठं ठेवता येईल तेवढं मोठं ठेवता येतं. त्यामुळे मी खलबत्त्यात ही चटणी वाटून घेणार आहे. तर आपण ना याला थंड होण्यासाठी दहा पंधरा मिनिटं ठेवून घेऊया. तर बघू शकता आपला खलबत्ता पण तयार आहे, स्वच्छ धुवून धुवून घेतलेला आहे मी. आता यात आपण थंड झालेली शेंगदाणे टाकून घेऊया. आपल्याला वाट म्हणजे जेवढे जमतील तेवढे आपण शेंगदाणे टाकून घेऊया. दोन ह्याच्यात वाटून घ्यायचे आपल्याला. आपण एक एकाच ह्याच्यात वाटायला गेल्यानंतर ना काय शेंगदाणे तसेच राहणार आहेत, वाटणार नाही जाणार, त्यामुळे आपल्याला थोडं थोडं करून वाटायचं आहे. हे बघू शकता मी शेंगदाणे घेतलेले आहेत. आता आपण त्याला चांगलं कुटून घेऊया. तर ही शेंगा चटणी आपल्याला भरपूर जागी उपयोगी पडणार आहे. आपण कुठे बाहेर वगैरे जायच्यासाठी निघालो आणि आपल्याला चपात्या तरी बनवून घेऊन जाता येतात, पण भाजीला आपण विचार करतो, सारखा विचार करतो काय बनवावं काय बनवावं. आणि स्त्रियांचा हा मोठा प्रश्न आहे की बाहेर जाताना भाजी काय करण्यासाठी काय करावं काय करावं. त्यामुळं मी ही शेंगा चटणी आपल्याला कुठं बाहेर टूरला वगैरे जाण्यासाठी आपण अचानकच ठरवतो, त्यामुळे ही झटपट शेंगा चटणी होणार आहे आणि आपण कुठं पण घेऊन जाऊ शकतो. ह्या चटणीला एका छोट्याशा अशा डब्यात भरून घेऊन जाऊ शकतो चपात्या आणि दोन चार चपात्या, आणि एका दिवसाची आपली चटणी व्यवस्थित भागून जाते आणि ह्या चटणी खराब नाही होणार. आपण तुम्ही म्हणाल तेवढे दिवस राहणार आहे, एक आठवडा म्हणा दोन आठवडे म्हणा, शेंगा चटणी अजिबात खराब होणार नाही. त्यामुळे कुठं बाहेर जायचा वगैरे प्लॅन आला की झटपट ही शेंगा चटणी करून तुम्ही आपल्या डब्याला घेऊन जाऊ शकता. तर बघू शकता आपल्या खलबत्त्यात दोन मिनिटात ही चटणी वाटून झालेली आहे. जास्त बारीक नाही करायची आपल्याला, बारीक केल्यानंतर ते कूट लागतं, थोडीशी मोठीच ठेवायची आहे आपल्याला. तर बघू शकता चांगला आपल्या शेंगा चटणीला कलर पण आलेला आहे आणि छानपैकी अशी वाटून पण झालेली आहे. बघा आपली शेंगा चटणी तयार झालेली आहे. आपण जर तुम्हाला ही माझी बनवायची पद्धत आवडली असेल तर तुम्ही पण बघवा बनवा आणि मला कमेंट करून सांगा चटणी कशी झाली आहे. तर राहिलेली आता मी चटणी वाटून घेणार आहे.
तर मित्रांनो बघू शकता माझी सगळी चटणी वाटून झालेली आहे. आपली एक वाटी शेंग शेंगदाणे घेऊन एवढी मोठी शेंगा चटणी झालेली आहे. तो आणि हे शेंगदाणे आपल्या घरचे आहेत, दुकानाचे दुकानचे वगैरे काही नाही, त्याच्यामुळे एकदम व्यवस्थित आणि खमंग असा वास येतोय या शेंगा चटणीचा. आपण त्यात लसूण आणि जिरे टाकलेलं आहे, त्याच्यामुळे खमंग असा वास येतोय. आणि जर तुम्हाला ही शेंगा चटणीची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. असेच नवीन नवीन रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे, त्यासाठी माझ्या चॅनलला खरंच लाईक, शेअर शेअर सबस्क्राईब आणि लाईक करा. धन्यवाद.